दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये कार्यानुभव अंतर्गत विद्यार्थ्यांच्या सुप्त कला गुणांना व उपक्रमशीलतेला, क्रियाशीलतेला चालना देण्यासाठी पर्यावरण रक्षण तसेच महाराष्ट्राचे संस्कृती, इतिहास, गडकिल्ले यांचे महत्त्व समजावे व वर्ग चौथीच्या इतिहास विषयाचा अभ्यास व्हावा व दिवाळी सुट्टीच्या वेळेचा विद्यार्थ्यांनी सदुपयोग करावा याकरिता किल्ले बनवा ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. ही स्पर्धा दोन गटात घेण्यात आली. गट क्रमांक 1 वर्ग पहिली ते चौथी व गट क्रमांक 2 वर्ग पाचवी ते सातवी. 25 नोव्हेंबर रोजी सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या घरोघरी प्रत्यक्ष भेट देऊन किल्ल्यांची पाहणी केली व परीक्षण करण्यात आले. या स्पर्धेला उत्स्फूर्त असा विद्यार्थ्यांचा प्रतिसाद मिळाला. या दिवशी विद्यार्थी व पालकांनी किल्ल्यांसोबतच रस्ते व परिसरात रंगरंगोटी व रांगोळी काढून उत्कृष्ट असे वातावरण निर्माण केले होते. शाळेतील 50च्या वर विद्यार्थ्यांनी किल्ले बनविले व स्पर्धेत सहभागी होऊन शिवनेरी, प्रतापगड, सिंहगड, रायगड यांसारखे अनेक उत्कृष्ट असे किल्ले बनविले. हे किल्ले दगड, विटा, माती यासारख्या पर्यावरणपूरक घटकांपासूनच बनवायचे होते. या किल्ल्यांसाठी प्लास्टिक, पन्नीसारख्या पर्यावरणास घातक वस्तू वापरू नये अशा सूचना विद्यार्थ्यांना देण्यात आल्या होत्या. दोन्ही गटात प्रत्येकी 3 क्रमांक निवडून प्रथम बक्षीस 500 रुपये रोख, ट्रॉफी व प्रमाणपत्र, द्वितीय बक्षीस 300 रुपये रोख, ट्रॉफी व प्रमाणपत्र, तृतीय बक्षीस 200 रुपये रोख, ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात येईल. काही प्रोत्साहनपर बक्षीस तसेच किल्ले बनवून सहभाग घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना सुद्धा सहभाग प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी शाळेच्या मुख्याध्यापिका Aruna Ghuge, world wide green project या आंतरराष्ट्रीय उपक्रमाचे प्रमुख व सहाय्यक शिक्षक अंकुश गावंडे तसेच शाळेतील शिक्षक सविता देशमुख, विद्या गायगोले, उषा सातपुते, मीना हरणे, निखिल सवाई, सुधीर नाचनकर, संगीता सोळंके या सर्वांनी प्रयत्न केले. तसेच सहभागी विद्यार्थी व त्यांच्या पालकांनी सुद्धा मोलाचे सहकार्य केले. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha News, Amravati.